आपल्या विभागाचं लाडकं नेतृत्व स्नेहलताई शेळके यांच्या आज विजयी सभे म्हटलं तरी वावगं होणार नाही. जेवढ्या महिला पडद्याच्या आत आहेत, स्टँड बसून गर्दी आहे. कुठेही गाडी यायला आम्हाला एक अर्धा तास आतमध्ये लागलाय. एवढी तोबा गर्दी आज या सभेने रेकॉर्ड मोडलेला आहे. आणि स्नेहलताई विजय होणार आहेत याचं वेगळं सांगायचं आता काही कोणत्या भविष्याला विचारायची गरज राहिली नाही. फक्त हे सगळं मतात रूपांतर करा एवढीच विनंती आहे. आणि स्नेहलताईला जो अनुभव आहे, 5 वर्ष या ठिकाणी ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून राहिलेले आहेत. नळवणे गाव आमचं जुन्नर तालुक्याच्या आणि पुणे जिल्ह्याच्या लास्ट टोकावर असणार आमचं गाव. आज जरी कोणी सांगत असेल पठारावरती आम्ही टँकर दिले, पण आमच्या गावची आज अशी अवस्था आहे, स्नेहलताईनं त्या ठिकाणी आमचा एक तलाव होता, त्या तलावाला 22.5 लाख रुपये दुरुस्तीला दिले, त्याचं पाण्याची गळती थांबवली आणि आमचं गाव आज हंडामुक्त आहे. अरे तुम्ही 2 दिवस टँकर दिले हो, पण शाश्वत ज्यांनी पाण्याची सोय केली, वड्याला किटीला किटी लावला. आमच्या गावामध्ये मी स्नेहलताई शेळके त्या ठिकाणी असताना, सदस्य असताना जाहीरपणे गावात भाषणामध्ये सांगायचा की ग्रामपंचायतचं काम चालू नाही असा दिवस दाखवा आणि बक्षीस मिळवा. हे स्नेहलताईच्या माध्यमातून त्या ठिकाणी 5 वर्षामध्ये नळवणे गावचा त्या ठिकाणी शाश्वत विकास झालेला आहे. त्यामध्ये मराठी शाळा असेल, सभा मंडप असतील, खंडोबा मंदिरात देवस्थान जवळची कामं असतील, गावामध्ये साईबाबाचा मंडप असेल, ग्रामपंचायत इमारत असेल, दवाखाना असेल, जलसंधारणची कामं असतील, अशी अनेक कामं त्या काळी स्नेहलताईच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि पुन्हा आपल्याला त्या कामाला जर गती द्यायची असेल तर स्नेहलताईशिवाय पर्याय नाही. आज आपल्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? आज पवार साहेबांना मी 9 वर्षापूर्वी श्रीराम मंगल कार्यालयातच त्या ठिकाणी भाषण केलं होतं. फक्त स्नेहलताई शरद पवारांबरोबर नव्हती म्हणून मी नव्हतो. म्हणजे शरद पवारांना मानणारा हा मतदारसंघ आहे आणि शरद पवारांचं चिन्ह घेऊन त्या ठिकाणी तुतारीवर वाजवणारा माणूस घेऊन आपल्या समोर त्या उभे आहेत. तरी सर्वांना मी या ठिकाणी हात जोडून नम्र विनंती करतो, आपल्या विभागाचा विकास जर साधायचा असेल, आपल्याला एक साजस्य असं व्यक्तिमत्व आपल्याला जर मार्गदर्शक म्हणून आपल्याला पाहिजे असेल तर या ठिकाणी फक्त त्या स्नेहलताई आहेत आणि त्यांना प्रचंड बहुमताने पुढील येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेला निवडणूक लागेल त्यावेळेला आपण प्रचंड बहुमताने या ठिकाणी त्यांना त्यांच्या पुढचं बटन दाबून निवडून द्यायचे अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.